खरंच बाळासाहेब ठाकरेंनी अशा महत्त्वाच्या प्रश्नावर युटर्न का केला आणि त्यामागे खरंच राजकारण आहे का, की खरंच बाळासाहेबांना वाटतंय की भीमशक्ती आणि शिवशक्ती यांनी एकत्र यायला पाहिजे? याबद्दलच आपण आपण आज बोलणार आहोत. अर्जुन डांगेजी, मी तुमच्यापासून सुरुवात करतो. रिपब्लिकन पार्टी आठवले गट यांनी हे का ठरवलं की शिवसेनेबरोबर जायचं? कारण एवढी वर्ष एकमेका एकमेकांमध्ये वैर होतं किंवा वैर नसलं तरी मतभेद आपण म्हणूया, वैचारिक मतभेद होते. मग अशा परिस्थितीत अचानक असं मतपरिवर्तन काय झालं की त्यामुळे वाटलं की आता ही वेळ आहे की शिवसेनेबरोबर जायला पाहिजे?
एक तर आपण लक्षात घेतलं पाहिजे की आम्ही गेली वीस वर्ष काँग्रेस एन सी पी बरोबर होतो सेक्युलर ह्या मुद्द्यावर, आणि आमच्या वीस वर्षात असं लक्षात आलेलं आहे की काँग्रेस आणि एन सी पीने कसलाही शब्द पाळलेला नाही, सत्तेमध्ये वाटा दिलेला नाही. केवढं एकच कारण नाही, पण त्या दोन्ही पक्षाची सामाजिक संवेदनशीलता आणि दोघांना सामाजिक चेहराच नाही आहे. विशेषतः सत्तेमध्ये पदं दिली नाहीत, परंतु एका समाजाचा विकास करण्यासाठी जसे कल्याणकारी योजना असतात मागासवर्गीयासाठी, दलितांसाठी, आदिवासींसाठी,
मान्य आहे ना तुमचं म्हणणं? मान्य आहे, ठीक आहे. तुमची नाराजी आहे शिव हम्म
हां ऐका पुढे, तर पुढे आता एक आघाडीचं राजकारणाशिवाय पर्याय नाही महाराष्ट्रामध्ये. आणि सध्या भ्रष्टाचार, महागाई, बेकारी, दलितावरील अत्याचारामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होत आहे आणि त्याचा conviction rate point two percent आहे. अशा परिस्थितीमध्ये एक नवीन राजकीय भूमिका आम्ही घेतली आणि ह्या प्रश्नावर शिवसेना बी जे पी सहित सगळ्या डाव्या आणि सगळ्या पुरोगामी एकत्र येऊन आंदोलन उभारावं ही भूमिका आम्ही प्रथमतः मांडली. आणि ज्यावेळेस आम्ही बाळासाहेबांच्या बरोबर वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा द्यायला गेलो रामदास आठवलेंच्यासोबत, त्यावेळेस त्यांनी एक खूप वर्षाची ते वारंवार मागणी करतायत की त्यांची इच्छा होती की शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र यावी. त्याचा आम्ही गंभीरपूर्वक विचार करत आहोत आणि त्याला एक प्रतिसाद देत आहोत. म्हणजे विरोध होता, म्हणजे काँग्रेसबरोबर विरोध होता. काँग्रेस हे जळतं घर आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं होतं. काँग्रेसच्या याच्यामध्ये अत्याचारात वाढही झालेली, काही हे झालेलं नाही. परंतु बाबासाहेब आंबेडकरांचा दोनदा पराभवही केलेला आहे बावन्न सालच्या निवडणुकीत आणि चोपन्न सालच्या भंडाऱ्याच्या पोटनिवडणुकीत. ज्यावेळेस काँग्रेसला विरोध करत असते स्वातंत्र्याच्या वेळेस, त्यांना ब्रिटिशांचा हस्तकही म्हटलं, म्हणजे एवढं असताना विरोध असताना देखील आम्ही त्यांच्याबरोबर गेलो आणि शिवसेनेबरोबर, बी जे पीबरोबर, भाज शिवशक्तीबरोबर आमचा विरोध होता ना, तेही आमच्या विरुद्ध बोललेले आहेत. काही वैचारिक मतभेद आहेत, हे मान्य करून देखील आम्ही त्यांच्या हो
नाही, ते तेच मी म्हणतो, वैचारिक मतभेद महत्वाचे आहेत की शेवटी तुमच्या पार्टीची लाईन वेगळी आहे, प्रत्येक वेळी तुम्ही वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर लढलेले आहात. तसं असूनही एवढे वैचारिक मतभेद असताना एवढी जवळीक अचानक करणं ह्याच्यासाठी खरंच स्वतःचा स्वार्थ आहे की लोकांचा स्वार्थ आहे, ह्याच्याबद्दल मी येणार आहे तुमच्याकडे.
नाही नाही
सुरेश गायकवाड पण आहेत, ते स्वतः नामांतर चळवळीत स्वतः त्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. गायकवाडजी, तुम्ही काय म्हणाल की तुम्ही शिवसेनेला कसं बघता आणि हा जो आठवले आठवले गटांनी जो निर्णय केलाय याला तुमच्या मते त्यांनी काय करायला पाहिजे होतं आणि तुम्हाला काय वाटतं की सध्या परिस्थिती बघून हा निर्णय योग्य आहे का?
शिवसेनेची आजपर्यंतची जी भूमिका आहे ही भूमिका दलित विरोधी भूमिका आहे. केवळ सामाजिकदृष्ट्या नव्हे तर ती वैचारिकदृष्ट्या सुद्धा दलित विरोधाची भूमिका आहे. बाबा शाहू फुले आंबेडकरी विचारांच्या परिवर्तनवादी कार्यक्रमाच्या विरोधातली ती भूमिका आहे. तर रामदास आठवले आणि त्यांच्या नेतृत्वाखालील एका टीमने हा जो काही निर्णय केलेला आहे हा निर्णय त्या टीमचा निर्णय आहे आणि हा चुकीचा निर्णय आहे. आजपर्यंत ज्या लोकांनी सेना भाजपला एकदम विरोधी, जातीयवादी विरोधी आहे, धर्मांध आहे अशी संभावना केली, त्यांच्यासोबत ते आज जाण्याची भूमिका घेत आहेत. त्याच्या मागे त्यांच्या कोणतीही वैचारिक भूमिका नाही, तर केवळ राजकीय सोयवाद एवढंच त्यांच्या पाठीशी त्यांच्या मनामध्ये असलेली ती हे आहे. आणि म्हणून सेना भाजपसोबत, विशेषतः शिवसेनेसोबत जे रामदास आठवले जात आहेत हा त्यांचा व्यक्तिगत जरी निर्णय असला तरी आजपर्यंत ज्यांच्या कुबड्या घेऊन रामदास आठवले सेनेच्या विरोधामध्ये बोलले ती भूमिका सुद्धा तेच आज स्वतः उलटी फिरवत आहेत असं आज या निमित्ताने आपल्याला दिसून येते आहे. आणि म्हणून त्यांनी आता या भूमिकेला केवळ कोणताही वैचारिक मुलामा देता कामा नये, कारण रामदास आठवलेची जी काही ही टीमची जी काही वाटचाल आहे ही आजपर्यंत कधीही वैचारिक भूमिकेवरती झालेली नाही आहे. रा ना राजकीय वैचारिक भूमिकेवरती झालेली आहे ना सामाजिक भूमिकेवरती त्यांची ही वाट झालेली आहे.
माझ्या मते अर्जुन अर्जुन डांगेंना काहीतरी बोलायचं आहे याच्याबद्दल.
केवळ ते
अर्जुनजी, तुम्हाला मान्य आहे का हे आरोप?
नाही, हे तर आता शिवसेनेच्या बद्दल काँग्रेसवाले किंवा इतर जे बोलतात त्यांना जातीवादी धर्म, तर ठीक आहे, त्यांची मतं होती त्या काळात, पण एवढंच पहिली गोष्ट म्हणजे शिवसेनेचा जन्म कसा झाला आणि कोणी वाढवलं, एक आपण हे घेतलं पाहिजे.
नाही, अर्जुनराव आपण काय आपण कसे मानता त्यांना? अर्जुनराव अर्जुनराव आपण कसे मानता सेना भाजपला?
एक मिनिट, एक मिनिट थांबा सुरेश, एक सुरेशजी एक मिनिट बोल, मला बोलू द्या नंतर.
एक तर एक तर आपण नामांतराच्या लढ्यात नव्हतात अर्जुनराव, एक तर आपण नामांतराच्या लढ्यामध्ये नव्हतात आणि रामदास आठवलेंच्या सोबत आता त्यांचं नेतृत्व मानून आपण जाणं ही आपली अपरिहार्यता आहे, आपली मजबुरी आहे.
नाही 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 एक मिनिट, नाही नाही एक मिनिट, मी कुठे सांगितलं मी नामांतराच्या लढ्याचं नेतृत्व केलंय किंवा काही? मला नाही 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 ऐकून घ्या जरा, ऐक थोडी सुरेशजी जरा ऐकण्याची सवय ठेवा जरा दुसऱ्यांचं.
गायकवाडजी गायकवाडजी त्यांच्याकडे उत्तर घेऊया, मी येतो तुमच्याकडे. बोला बोला.
हां, तर एक तर
नाही नाही आपण आपण ऐका ना, आपण ऐका, आपण ऐका जरा,
बोला, हां बोला,
आपण ऐका. एक तर आपण नामांतराच्या सुरुवातीपासूनच्या मागणीच्या लढ्यापासून नामांतराच्या चळवळीमध्ये नव्हता
हां पुढे,
आणि आता आठवलेंच्या सोबत आपण आहात, ती आपली एक अपरिहार्यता आहे.
बरोबर आहे, पुढे बोला बोला.
आपल्या आपल्या आपलं काय मत आहे हे सांगा, आहे
हं. कशाबद्दल?
ठीक आहे, याच्या याच्यावर याच्यावर गायकवाडजी आपण याच्यावर उत्तर घेऊया, त्यांना बोलायचे बोलायची संधी देऊया, कारण तुम्ही जो वैचारिक मतभेद आहेत याच्यावर तुम्ही बोललात आणि आठवले गटाला वैचारिक मतभेद नाही आहेत असं तुम्ही तुम्ही म्हणालात, ते जे अलिगेशन आहे त्याच्यावर पहिल्यांदा त्यांचं उत्तर घेऊया.
ना, आपलं काय मत आहे सांगा. हो द्या सर. हो, ते व्यवहार व्यवहारच बघत
बोला
नाही, एक तर झालं का त्यांचं?
असतात नेहमी.
बोला बोला डांगेजी बोला.
एक तर राजकारणामध्ये जी भूमिका घ्यावी लागते संदर्भ बदलल्यानंतर काही भूमिका ही राजकारणात बदलणं अपरिहार्य असतं. राजकारण असं काही रिजिड किंवा असं जड वस्तू नसते, काही भूमिकेत बदललं जातं. जर काँग्रेसला आणि इतरांना राष्ट्रवादींना एवढी धर्मांध जातीयवादी शिवसेना वाटत होती तर राष्ट्रपतीच्या निवडणुकीत त्यांची मतं चालतात शिवसेनेची. आणीबाणीच्या काळात शिवसेनेने पाठिंबा दिलेला चालतो त्यांना. आणि एवढे हे राष्ट्रवादी काँग्रेस हे मी आम्ही शरद पवारांना त्यांना विचारतो, सोनिया गांधींना जो वांशिक याच्यावर मुद्दा परकीय जन्माचा हे काढून इतका वांशिक म्हणजे फॅसिझमच्या जवळ असणारा विचार तुम्ही मांडला होता, ते सत्तेत विसरले काय काँग्रेसवाले आणि हे दोघे जण? म्हणजे सोनिया गांधीच्या परदेशी जन्माचं मूळ हा एक वांशिक मुद्दा होता सगळ्यात भयानक, परंतु सत्तेसाठी हा ते बाजूला गेले. म्हणजे सत्तेसाठी हे काही करतात. आणि शिवाय डावे पक्ष आहेत, इतर आहे, जनता पक्षाच्या वेळेस सीपीएमने किंवा डाव्या पक्षांनी जनसंघासहित सगळ्यांना पाठिंबा दिला होता.
नाही, ठीक आहे डांगेजी, तुमचा
ज्या पुलोदचं नेतृत्व शरद पवारांनी केलं त्या जनसंघ वगैरे होते. आणि जे नामांतराचं आपण हे म्हणतो, जे मराठवाड्यात अत्याचार झाले नामांतर, त्यावेळेस मराठवाड्यात शिवसेना नव्हती, अजिबात नव्हती. हे खोटा जे जे प्रचार जो आत्म्य अत्याचार झालेले आहेत ते काँग्रेस त्यावेळच्या सगळ्या लोकांनी केलेले आहेत. आणि माझ्याजवळ मला वाटतं दोन पुस्तकं, तीन त्याच्यावर डॉक्युमेंट आहेत. एक सुधीर गव्हाणेचं महाराष्ट्र नामांतर एक शोधयात्रा, अविनाश डोळस यांचं अस्तित्वाचे विशेषांक आणि बाबा आढावणे काढलेले पुरोगामी सत्यशोधक दोन, हे जर वाचले तर मराठवाड्याच्या नामांतराला विरोध शिवसेनेने केला, ती त्यांच्या स्ट्रॅटेजीचा वगैरे तो भाग असेल, विरोधाचा भाग असेल. आणि शेवटी बाळासाहेब आंबे ठाकरे ज्यावेळेस विरोध करतात त्यावेळेस ते मिटवण्याची देखील भूमिका घेत असतात, याचा अनुभव मला दोनदा आहे. नामांतराच्या बाबतीत त्यांनी सुरुवातीला विरोध केला विरोध केला आणि नंतर शेवटी ज्यावेळेस सगळे हे झाले त्यावेळेस त्यांनी तो प्रस्ताव
नामांतराला विरोधाचा भाग आहे हे आपण मान्य करता का?
ठीक आहे, म्हणजे
मांडला. आणि नंतर रिडल्सच्या वेळेस मी सांगतो ऐका, रिडल्सच्या वेळेस त्यांनी विरोध केला आणि शेवटी तो परिशिष्टामध्ये तो फुटनोट घालावी असं घालून त्यांनी समझोत्याकडे जाण्याची त्यांची प्रवृत्ती आहे.
ठीक आहे ठीक आहे डांगेजी, मी तुमच्याकडे येतो. प्राध्यापक प्रकाश पवार आहेत आहेत आपल्याबरोबर. प्रकाश पवारजी, तुम्ही याला नक्की कसं बघता? कारण ज्या पद्धतीने हा विरोध आहे, हा वैचारिक पातळीचा विरोध आहे. ठीक आहे, डांगळे म्हणाले की काँग्रेस काही साफ पाक नाही आहे किंवा एन सी पीने पण वेळोवेळी अशा पोझिशन्स बदललेल्या आहेत किंवा मग त्यांनी राष्ट्रपतीचे इलेक्शन सांगितलं असेल, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी समीकरणं जुळलेली आहेत राजकीय. तुम्ही नक्की या समीकरणाला कसं बघता?
मला याच्याकडे असं पाहावंसं वाटतं की काँग्रेसवरती ही टीका करतायत ही तात्कालीन टीका आहे. काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाहेर जाऊन असा जर विचार केला की आर पी आयमध्येच काय प्रॉब्लेम क्रिएट झाला आहे का, किंवा दुसरा मुद्दा शिवसेनेमध्ये काय प्रॉब्लेम क्रिएट झाला आहे का, तर शिवसेनेची चार टक्के मतं कमी झालेली आहेत आणि शिवसेनेला ती आपली मतं भरून काढायची आहेत. आणि दुसरा मुद्दा की शिवसेना ज्या चार मच्या विरोधात विरोधाच्या आधारे ध्रुवीकरण महाराष्ट्रीयन समाजाचं करत होती, तसा आता ध्रुवीकरणाचा पक्ष ती उभा करत नाही, तर ती सर्व समाजाला बरोबर घेऊन एक पक्ष म्हणजे काँग्रेससारखा पक्ष शिवसेनेला उभा करायचा आहे. आणि दुसऱ्या बाजूने आर पी आयमध्ये नवबौद्ध अशी आयडेंटिटी असणारा एक समाज होता. या समाजामध्ये जे ज्यांना संधीचा फायदा मिळाला असा एक वर्ग निर्माण झालेला आहे, ज्यांना आज बौद्ध धर्माची आयडेंटिटी नको आहे. अशा वर्गातनं बाहेर कसं पडायचं या वर्गात वर्गामध्ये वर्गाने, तर त्यांच्याशी जोडून शिवसेनेला घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मध्यस्थ म्हणून त्यांना आठवले एक उपयोगाचे ठरू शकतात. तात्कालीन का परिस्थितीमध्ये पुढे एक वर्षाच्या का अंतराने निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्या निवडणुकीमध्ये मतदारसंघ छोटा असल्यामुळे दलित मतांचा प्रभाव जास्त पडणार नाही, परंतु शिवसेनेला दलित कार्यकर्ते हवे आहेत, दलित व्यक्तींना तिकीटं द्यायची आहेत आणि अशा वेळेस जर त्या त्या वार्डमध्ये उमेदवार मिळाला नाही तर पंचायत शिवसेना
म्हणजे तुम्हाला थोडक्यात म्हणायचं की शिवसेना अपॉर्च्युनिस्ट आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
शिवसेना
अपॉर्च्युनिस्ट आहे, त्यांना सध्या संधी साधू आहे शिवसेना असं म्हणायचं तुम्हाला?
शिवसेना ही संधी साधू आहे असं मी म्हणत नाही किंवा आर पी I सुद्धा संधी साधू आहे असं म्हणत नाही. काळाच्या परिस्थितीनुसार निर्णय घ्यावे लागतात. कोणतीही पार्टी काळाच्या पाठीमागे पाच दहा वर्ष राहत नाही, काळाच्या बरोबर पार्टी जात असते तरच ती सत्तेत येण्याची शक्यता जास्त असते. काळ सोडून निर्णय घेतला गेला तर ती पार्टी आउटडेटेड होते. मग काळाच्या बरोबर राहून प्रस्तुतता आपली टिकवण्याचा प्रयत्न शिवसेना करते. तसेच एका बाजूने आर पी आयचा आठवले गट सुद्धा काळाच्या बरोबरीने आपली प्रस्तुतता टिकवण्याचा तो प्रयत्न करतोय.
शिकू नका. रामदास आठवले आणि त्यांचे धंदेच नव्हे. अरे आत्ता आज जन्म झाला, गोधडीवरती मुतताना तुम्हाला मी पाहिलेलं आहे, तुम्ही कशाला मला शिकवताय? मी त्यांना विचारलं की नामांतराच्या बाबतीत मात्र कठीण आहे म्हटलं. आणि मग त्यांनी मला उत्तर द्यायचं, नामांतराच्या बाबतीत तुम्ही नाही, आणि मग मला तुम्ही तुम्ही जाणता विचार आणि काय बोलत मग बापाची म्हटलं जायला सर काही कळत नाही.
चंद्रकांत खैरेजी, मी पुन्हा तुमच्याकडे येतो. तुम्ही मला सांगा की खरंच हे मतांसाठी परिवर्तन आहे की खरंच मतपरिवर तुमचं मतपरिवर्तन झालेलं आहे आणि त्यासाठी बाळासाहेबांनी असं वक्तव्य केलंय?
शिवसेना प्रमुख मतांसाठी कधीच राजकारण करत नाही, परिवर्तनाची तर गोष्टच नाही. परंतु शिवसेना प्रमुखांचा एक स्वभाव मी या ठिकाणी मुद्दाम सांगतो. शिवसेना प्रमुख कधी जातपात कधी विचारत नाही कोणा कार्यकर्त्याला, आणि म्हणून सर्व मराठी माणसांची संघटना एकत्र जातविरहित त्यांनी ती बांधली आणि त्यामध्ये सर्वच बांधव आहेत. आजही मी या ठिकाणी हे सांगेल की दलित बंधूंना त्या ठिकाणी मोठ्या पदावर बसवण्याचं कार्य माननीय शिवसेना प्रमुखांनी केलं आहे आणि ते नेहमी करत असतात. आणि आम्हीसुद्धा आमच्या जिल्ह्यामध्ये आजही सुद्धा जिल्हा परिषदेची जी अध्यक्ष आहे तीसुद्धा ओपन जागा असताना सुद्धा ती जिल्हा परिषद अध्यक्ष दलित भगिनीला दिलेली आहे. आज आम्ही कधीही त्या ठिकाणी दुजाभाव करत नाही, म्हणून अनेक भीमशक्ती शिवशक्ती एकत्र येण्याचा प्रकार अनेक दिवसापासून सुरू झालेला आहे आणि त्याचप्रमाणे माननीय उद्धवजी ज्यावेळेस कार्यकारी प्रमुख झाल्यानंतर त्यांनी सुरुवातीची भूमिका हीच घेतली की शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली पाहिजे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल ठाकरे परिवाराला खूप आदर आहेत हे आपणही पाहिलेलं आहे प्रबोधनकारजी ठाकरेंच्या पासून. आणि म्हणून मी हे सांगेल की आता कोणी काहीतरी काढायला, कारण शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आल्यामुळे अनेकांचं धाबं दणाणलं. आणि विशेषतः मी या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीच्या बाबतीत मुद्दाम बोलेल, कारण काँग्रेस राष्ट्रवादीच्या त्याच एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या काळामध्येच जे नामांतराचं आंदोलन झालं होतं त्यावेळेस अनेक दलित बंधूंचे घरं वगैरे जाळण्यात आले, लूट लुटालूट करण्यात आली, खूप त्यावेळेसची जी परिस्थिती खूप मोठी भयान झाली होती. परंतु आम्ही जे एकोणीसशे चौऱ्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव जे आंदोलन झालं होतं, आम्ही त्यावेळेस मराठवाड्याच्या अस्मितेच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व तरुण त्या ठिकाणी <clears throat> मोठं आंदोलन केलं होतं. परंतु शिवसेना प्रमुखांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला जी भूमिका मांडली होती की मरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ म्हणून मांडली होती, तीच भूमिका असली त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की परंतु कुठल्याही हे आंदोलन करताना कुठल्याही परिस्थितीत दलित बंधूंचे दलितांचे घरं जाळता, झोपडीसुद्धा जाळता कामा नये, तुम्ही आंदोलन करा. आणि त्या पद्धतीने आम्ही आंदोलन केलं. मराठवाडा पूर्णपणे त्या ठिकाणी बंद झाला होता, मुंबईसुद्धा आमच्यासाठी बंद झाली होती आणि शिवसेना प्रमुख स्वतः त्या ठिकाणी यायला सुरुवात
ठीक आहे, सुरेश गायकवाडांना आपण विचारूया, त्यांना हे मान्य आहे का? खैरेजी, गायकवाडजी काय म्हणाल?
आता ते त्यांच्या सोयीने सगळा आंदोलनाचा आणि त्यांच्या आक्रमकतेचा जो आहे अर्थ लावतायत.
नाही.
आता हे हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु सेनेची ही बदललेली जी भूमिका आहे तो त्यांचा राजकीय सोयवाद आहे, त्यांचा ते असली स्वरूप नाही, असली स्वरूप कुठंतरी वेगळं आहे आणि ते असली स्वरूप च चौऱ्याण्णवच्या आंदोलनामध्ये मराठवाड्यातील जनतेने अनुभवलेलं आहे. केवळ एकाच प्रश्नावर सेना दलित विरोधी नाही, तर दलितांच्या नामांतराच्या सहित सर्वच प्रश्नावरती, सामाजिक प्रश्नावरती आणि आर्थिक प्रश्नावरती, विकासविषयक प्रश्नावरती सेनेने दलित विरोधाची भूमिका घेतलेली आहे.
परंतु शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली तर अनेकांचं पोट का दुखतंय मला हे समजत नाही.
ठीक आहे, आपण तुमचा तुमचा इशारा काँग्रेसकडे, आपण काँग्रेसला विचारूया.
अनेकांनी त्यामुळे शिवसेना म्हणजे एक वेगळ्या आम्ही ही शिवसेना शिवसेना नाही शिवसेना भाजप आणि रिपाई अशी ती युती झालेली आहे, म्हणजे भाजप पण त्यामध्ये आहे.
ठीक आहे, आपण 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 जनार्दन चांदूरकरांना विचारूया की खरंच त्यांच्या पोटात का दुखतंय.
शिवसेनेमध्ये आणि भाजपमध्ये काही दलित बंधू नाही आहे का?
चांदूरकरजी, तुम्ही काय म्हणाल? जर तुमचा पण विरोध होता असं डांगणे म्हणतायत की तेव्हा मराठ विद्यापीठाला काँग्रेसचाही विरोध होता, मग आता तुम्ही शिवसेनेच्या नावाने का फक्त बोंबा मारताय?
काँग्रेसचा विरोध नव्हता, तो महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तो ठराव काँग्रेस पक्षाच्या मुख्यमंत्र्यांना मूव्ह केलेला होता. त्यामुळे जर विरोध असता तर त्यांनी तो ठराव मूव्ह केलेला नसता. काँग्रेस रिट्रीट झाली त्याचं कारण शिवसेनेसारख्या जातीवादी पक्षाने बाबासाहेबांच्या नावाला त्यावेळेला विरोध केला, दंगली पेटल्या आणि मग एक तणाव तयार झाला. मग सामाजिक अशांतता होऊ नये म्हणून मग काँग्रेसचे
डांगळे, माझ्या मते चांदूरकरजी डांगरेजींना मान्य नाहीये.
हो, चांदूरकर मराठवाड्यात दंगली घडवणारे काँग्रेसवाले होते आणि हे दोन मुख्यमंत्र्याचं भांडण होतं, शरद पवार आणि वसंतदादा पाटलाचं. हे का कबूल करत नाही तुम्ही? त्या दोघांच्या भांडणामध्ये दलितांचा बळी गेलेला आहे. पुढे वरळीच्या दंगलीमध्ये, रिडल्सच्या दंगलीमध्ये, मुंबईची जी दंगल झाली ब्याण्णव त्र्याण्णव साली, त्यामध्ये सगळं काँग्रेस दोन मुख्यमंत्र्याच्या बदलण्याच्या प्रक्रिया कशा होत्या हे जनतेसमोर येऊ द्या ना. दोन मुख्यमंत्री वसंतदादांच्या आणि शरद पवारांच्या भांडणामुळे मराठवाड्यातल्या दंगली पेटल्या की नाही हे सांगा ना तुम्ही.
मंदारजी, प्रश्न असा आहे, मी सांगतो ना, हा प्रश्न असा आहे की लोकांना दिसतोय समोर की एका बाजूला शिवसैनिक, त्या दलित पॅन्थरची जी चळवळ झाली, वरळीची जी दंगल झाली, त्या जाधवला जे मारलं, शिवसैनिक हे दलितांच्या दलित पॅन्थरच्या विरुद्ध दगडे फेकतायत आणि हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राजकारण करत असतील.
ठीक आहे, चांदूरकरजी बोला. नाही, डांगरेंनी जे आरोप केले ते तुम्हाला मान्य आहेत का चांदूरकर?
अहो, वरळीच्या दंगलीच्या पाठीमागे राजकारण काय होतं?
आरोप आहे, चुकी चुकीचं आहे.
रामराव आदिकांना पाडायचं नाही नाही काँग्रेसच्या दोन गटामधलं रामराव आदिकांना पाडण्याचं जे राजकारण होतं, यशवंतरावांचे मानसपुत्र शरद पवार यांचं, हे का तुम्ही जनतेला सांगत नाही?
राजकारण तर राजकारण तर त्याच्यामध्ये नाही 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 प्रश्न तो नाही आहे, प्रश्न तो नाही आहे. प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेनं हे बघितलेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेनं आणि विशेषतः
वरळीची दंगल एवढे दिवस कोणी पेटवली? शिवसेनेचा असेल त्याचा काही हात, पण वरळीची दंगल ही रामराव आदिकांना पाडण्यासाठी यशवंतरावांचे मानसपुत्र शरद पवार गृहमंत्री होते आणि रामराव आदिक हे दिल्लीमध्ये जाऊ नये त्यांच्यासारखा बुद्धिमान माणूस म्हणून ही वरळीची दंगल तेरा दिवस चौदा दिवस का चालवली हे जनतेसमोर आलं पाहिजे.
दंगल कुणाच्या विरुद्ध चाललेले होते ते इनडायरेक्ट त्याचे कॉन्सिक्वेन्सेस असू शकतील, पण दंगल कुणामध्ये चालली होती?
कॉन्सिक्वेन्सेस नाही, हे मूळ कारण आहे.
भीमशक्ती भीमशक्ती आणि भीमशक्ती आणि शिवशक्ती शिवशक्ती या दोघांच्या मध्ये ती दंगल चाललेली होती.
रिडल्सचा लढा देखील का नाही नाही रिडल्सचा लढा देखील का पेटवला गेला? नाही नाही शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री असताना रिडल्स हे का मराठा महासंघाला जाळायला लावलं?
आणि रिडल्स मध्ये रिडल्स मध्ये डायरेक्ट विरोध शिव शिवसेनेचा होता, हे
ठीक आहे, आपण उत्तर घेऊया कारण त्यांचा
हे उत्तर मिळाली
जनता
त्यांचा आवाज.
पाहिजे जनतेला आणि आम्ही जनतेसमोर मांडणार आहोत सगळं.
विसरणार नाही. तुम्ही राजकारण करता त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, परंतु राजकारण करत असताना आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांची
या दंगलीच्या पाठीशी सगळे काँग्रेसच्या दोन गटामधलं मुख्यमंत्री बदलाचं राजकारण कसं असतं हे आम्ही जनतेसमोर मांडणार आहोत
ठीक आहे,
जी भूमिका आहे ती
आणि दलित जनतेला वेठीला धरलेलं आहे.
आपण चांदूरकरांचं उत्तर घेऊया.
भूमिका आपण
चांदूरकरजी बोला.
नाही नाही त्यांचं एकदम चुकीचं म्हणणं आहे ते. त्याचं कारण असं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी जो पक्ष रिपब्लिकन पक्ष तयार केला त्या पक्षाचे त्या त्या अरे मला मला बोलू दे ना, तुम्ही तर ऐकून घेणार तुम्ही, त्याला काय अर्थ आहे?
अहो, काय रिपब्लिकन पक्ष तुम्हाला नैतिक अधिकार आहे बोलण्याचा? तुम्ही गांधीजींचं नाव घ्या, सोनिया गांधींचं नाव घ्या, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव कशाला घेता?
मंदा मंदारजी अशा अशा असा असं असेल तर त्याला काय अर्थ नाही.
रिपब्लिकन पक्ष चालवायला आम्ही समर्थ आहोत. तुम्ही ते तिकडे बघा काँग्रेसचं काय चाललंय ते.
या यामध्ये नाही, मला मग बोलायचं नाही, तुम्ही मग बोलूच देत नसाल तर त्याला काय अर्थ आहे?
अरे बाबासाहेबांच्या
नाही नाही, एक मिनिट,
अरे
रिपब्लिकन तुम्ही
आपण त्यांचं ऐकून तर घेऊया काय म्हणायचंय.
बाबा तुम्ही माझं म्हणणं काय तर ऐकून तर घ्यायला पाहिजे तुम्ही.
बोला बोला चांदूरकरजी बोला.
मला मला त्याने तुम्ही त्यांना you instruct him that he will not disturb me, otherwise I will not speak. जर तुम्ही ऐकूनच घेत नसेल तर त्याला काय वैचारिक आहे काय? माझा मुद्दा असा आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये सेक्युलर निधर्मी अशी भारतीय संविधान देशाला दिलेली आहे. शिवसेना हा एक पक्ष आहे की जो हिंदुत्वासाठी निवडणूक लढत आहे. हा त्यांनी त्यांच्या कन्व्हिनियन्सचं राजकारण केलं असेल, जाऊ
नाही चांदू,
अहो ते हिंदुत्ववाद्याची राष्ट्रपती
देना त्यांना शिवसेनेबरोबर, त्यांनी
डांगरे, एक मिनिट.
पदाला मतं चालतात त्यांना, नाही नाही ना, त्यांना राष्ट्रपती पदासाठी मतं चालतात त्यांची.
त्यांनी जाऊ द्या ना त्यांना, त्याच्याबरोबर माझं काय म्हणणं नाही. परंतु हे करत असताना तुमची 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 जी तुमची जी भूमिका आहे ती बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका.
हिंदुत्ववादीच आम्ही आहोतच हो, त्यात त्यात भूमिका कधी आमची बदलणार नाही. हिंदुत्ववादी आम्ही आहोतच. हिंदुत्ववादी काही दलित बंधू नाही का आमचे?